नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे रेल्वेतील एक रहस्यमय प्रवासी. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. विक्रम एका रात्रीच्या उशिराच्या गाडीने प्रवास करत होता. ट्रेनमध्ये फारसे प्रवासी नव्हते. थोडी कुशीतल्या दिव्यांची प्रकाशफेक आणि ट्रेनच्या खिडक्यांवर वाजणाऱ्या थंड वाऱ्याच्या लाटा या सगळ्यामुळे वातावरण काहीसं गूढ वाटत होतं. विक्रम आपल्या सीटवर बसून बाहेरच्या अंधाराकडे बघत होता. हलकेच ट्रेनचा वेग वाढत होता आणि सोबतच त्याच्या मनात एक अनामिक अस्वस्थता होती. थोड्याच वेळात एक अनोळखी प्रवासी त्याच्या समोरच्या सीटवर येऊन बसला. तो माणूस फार विचित्र वाटत होता. त्याचे कपडे मळलेले होते, अंगावर धूळ साचली होती आणि त्याच्या डोळ्यात एक अजब चमक होती, जी विक्रमला अस्वस्थ करत होती. तो शांत होता, पण तरीही त्याच्या अस्तित्वाने वातावरणात एक थंडगार भीती निर्माण झाली होती. विक्रमने त्याच्याकडे एक दोनदा पाहिलं, पण काहीसं अस्वस्थ वाटल्यामुळे त्याने बाहेर पाहण्याचा प्रयत्न केला. पण तेवढ्यात त्याच्या लक्षात एक विचित्र गोष्ट आली. खिडकीच्या काचेत स्वतःच्या प्रतिबिंबासोबतच त्या अनोळखी प्रवाशाचं प्रतिबिंबही दिसायला हवं होतं, पण तसं काहीच नव्हतं. पहिल्यांदा विक्रमला वाटलं की तो चुकीचा पाहत असेल. त्याने पुन्हा खिडकीकडे पाहिलं आणि नंतर त्या माणसाकडे, पण ते सत्य होतं. त्या माणसाचं प्रतिबिंब काचेत दिसतच नव्हतं. त्याच्या हृदयाची धडधड वाढू लागली. शरीरात एक थंड लहर पसरली. घशाला कोरड पडली. तो हळूहळू सीटवरून मागे सरकू लागला. तेव्हाच त्या अनोळखी प्रवाशाने हलकं स्मित केलं आणि मंद आवाजात विचारलं,
कळलं का आता? तुझंही प्रतिबिंब दिसत नाहीये.
विक्रमच्या अंगावर काटा आला. त्याने घाबरून खिडकीकडे पाहिलं आणि त्याला सत्य जाणवलं की खरंच त्याचंही प्रतिबिंब काचेत नव्हतं. त्याच क्षणी ट्रेनने एक तीव्र आवाज केला आणि विक्रमचं भान हरपलं. त्याच्या मनात हजारो प्रश्न फिरू लागले. तो कोण होता आणि आपण स्वतः कोण आहोत? विक्रमच्या डोक्यात एकाच वेळी हजारो विचार सुरू झाले. त्याने स्वतःच्या हातांकडे पाहिलं, ते व्यवस्थित दिसत होते, पण तरीही त्याचं प्रतिबिंब नव्हतं. हे कसं शक्य आहे? घशाला कोरड पडली, हृदयाची धडधड वेगाने वाढली. त्या अनोळखी प्रवाशाने आता किंचित पुढे झुकून पुन्हा मंद स्वरात विचारलं,
आठवतंय का तुला शेवटचं कधी तुझं प्रतिबिंब पाहिलेस?
विक्रम काही बोलणार त्याआधीच ट्रेनच्या एका जोरदार हालचालीमुळे काही क्षण मागे खेचल्या गेल्यासारखं वाटलं. त्याच्या मनात अंधुक आठवणी उमटू लागल्या.
गेल्या काही दिवसात तो नेहमीच एक विचित्र थकवा जाणवत होता. आरशात पाहिलं तरी काहीतरी वेगळं वाटत होतं. पण त्याने शेवटचं स्वतःला स्पष्ट कधी पाहिलं होतं हे त्याला आठवतच नव्हतं. तो प्रवासी मंद हसत म्हणाला,
तू इथे पुन्हा का आहेस विक्रम?
हा प्रश्न ऐकून विक्रमचा थरकाप उडाला. त्याने गोंधळून विचारलं, पुन्हा म्हणजे? तेव्हा ट्रेनच्या एका बाजूच्या खिडकीतून बाहेरचं दृश्य बदलायला लागलं. आधी काळोख होता, पण आता धुसर प्रकाश आणि अंधुक आकृत्या दिसू लागल्या. काही दूरवरचे आवाज ऐकू येऊ लागले, गर्दीचे, ओरडण्याचे, सायरनचे. आता विक्रमच्या लक्षात आलं, तो आवाज, ते प्रकाश, ते हॉस्पिटल सारखं काहीतरी होतं. आणि मग एक जोरदार प्रकाश झोत. त्याच्या मनात एकदम एक आठवण चमकून गेली. एक अपघात, ट्रेन, स्वतःचं रक्तबंबाळ शरीर, लोकांची गर्दी आणि मग अंधार. तो पुन्हा त्या प्रवाशाकडे वळला. त्याच्या डोक्यात आता भीती नव्हती, फक्त एक जाणीव होती की तो खरंच जिवंत आहे का? त्या अनोळखी प्रवाशाने एक दीर्घ सुस्कारा टाकला आणि म्हणाला,
कधी कधी काही आत्मे अजूनही प्रवासात असतात विक्रम.
तेवढ्यात ट्रेनचा वेग वाढला आणि विक्रमच्या समोरचा प्रवासी हळूहळू धूसर होत गेला. ट्रेनच्या खिडकीतून बाहेर पाहिल्यावर विक्रमला जाणवलं, तो एका अंतहीन काळोख्या प्रवासात अडकला होता आणि बाहेरची गर्दी फक्त त्याच्या अस्तित्वाच्या आठवणीने उरलेली होती.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.